या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी ठाण्याच्या टिपटॉप प्लाझाला होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहेत आणि ते या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळ्याला उद्घाटक म्हणून उपस्थित असतील. त्याचबरोबर महाराष्ट्राचे तडफदार आणि कर्तबगार असे उद्योगमंत्री माननीय श्री उदय सामंत सर या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि मला त्यांचे सुद्धा आभार इकडे मानावेसे वाटतात, कारण उद्योग मंत्रालयाद्वारे, इंडस्ट्री मिनिस्ट्रीद्वारे या कार्यक्रमाला स्पेशल सपोर्ट करण्यात येतो. त्याचबरोबर ठाण्याचेच आमदार आणि आता जे मंत्री झालेले आहेत ते प्रताप सरनाईक सर सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित असतील. आणि त्याचबरोबर मला आणखीन सांगायला आनंद वाटतो की ठाण्याचेच खासदार माननीय श्री नरेश म्हस्के सर सुद्धा आम्हाला नेहमी सहकार्य करतात, मार्गदर्शन करतात, ते सुद्धा या कार्यक्रमाच्या इनॉग्रेशन सेरेमनीला उपस्थित असतील. नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे अध्यक्ष, मॅनेजिंग डिरेक्टर आणि CEO Shri Ashish Kumar Chauhan sir सुद्धा इनॉग्रेशन सेरेमनीला असणार आहेत आणि त्यानंतरच इमिजिएटली भारताच्या भविष्यातील आर्थिक भरारीबद्दल त्यांचा एक विशेष मार्गदर्शनपर एक मुलाखत असणार आहे, India Rising, India's Growth Story या विषयावर. बिझनेस जत्रेमध्ये आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमाला जे मॅनेजमेंट कॉलेजेसचे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आम्ही आमंत्रित करतो, जेणेकरून त्यांना फर्स्ट हँड अनुभव मिळेल वेगवेगळ्या व्यवसायांचा. सो यावर्षी डोंबिवलीच्या SIA कॉलेजचे विद्यार्थी जे आहेत ते या कॉलेज त्यांच्या इंडस्ट्री व्हिजिट म्हणून व्हिजिट देणार आहेत बिझनेस जत्राला. Thank you.